दाताच दांत बन घ्या ग कुंकू घ्या कुनी काळमणी दाताच दत्त बन घ्या ग कुंकू घ्या कुनीकार मणी बाय सुया गेदा धा चकने गे चकणे डोळ्या चना धा पायी तुंबकाचा शोभायी आपू केसा चुको जारी बाई टक्क मक्क बघतील कुंकू घ्या बाई सुया दाबन घे बाई सुया गे दाबन घे पोत घे बिब गे बाळा गे, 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 गे कंगवा घे पावडर गे गाणी घे काय व बाय काय काय पाहिजे तुला कंगवा काय तेव्हा पाहिजे ते हो। आम्ही वैद्य समाजाचे लोक आम्ही ना जंगलात भटकायचो बरं का आणि मुळ्या जाळ्या समज घेऊन यायचो पण नंतर नंतर काय झालं मग आमच्या बाया जे आहे ना हे हे सगळं विकायला लागल्या आणि दारोदारी फिरायला लागल्या मग आमच्याकडं कंगवा फनी येणी सगळं असतं बरं का बाय तुझ्या पोराचं लग्न आहे ना घे ना बाय हे बाय हे टिकले आहे टिकले आहे बांगड्या आहे बघ पावडर आहे तुझ्याकडे पाहुणे येतील माय मग घे ना घालण्या बिलण्या लागतील ना सगळं लागाल तुला हा बांगड्या आहे हे बघ तुला घालायला पा पैंजण बी हा हे बघ पैंजण पाहिजे तू पंजण घ्या ही घे पावडरची डबी हाय हा टिकल्या बी आहे लय टिकल्या आपल्याकडे तुला कुठल्या पाहिजे ते आपण घेऊ माय हा तुम्हाला कुठं पाहिजे खेळायला पोरांना बावला बिला पाहिजे खेळणं पाहिजे काही पाहिजे होतील देवाच्या दयाने ते दयातील हे बघा चांगलं फॅनशी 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 टिकल्या बिटल्या सगळं हाय फॅनशी आपलं तुमच्या साडी साडीला लावताय ना तुम्ही ते पिना बी खाय आपल्याकडे हे बघा आरसा आरसा देऊ का आरसा आरसा देऊ हे बघा आरसा आहे फणी पण हाय माय देते कुठे माय काज बी आहे ताज हाय मंगलसूत्र हाय कुंकू हाय हे बा तुझ्या बाळाला मनगटा घ्यायचा का तुझ्या बाळाला मनगट घेती घे ना जोडवे हाय दातून गेले दात घाल पिवळे पडलेले तुझ्या दात हे बाय परत खेळायला पाहिजे दाबून पाहिजे बाय झाडे घालायला चढले घालायला ना घेव चांगलं नवरात पण चंड राहील कोणाला फानी पाहिजे होती फाली घेवानी फाली पाहिजे होती कुठे पाहिजे ठेवून ठेवून काळी पडली बाई आमचं बाई तू समाजात असा लय भटकावं लागतं लय दारोदारी भटकावं लागतं त्याच्या दारोदार त्याच्या दा... हे फक्त पन्नास रुपयाचं बाय फक्त पन्नास रुपयाचं तुला काय कमी नाही बाय नाही लय भटकावं लागतं माय हे बघ तुकडं घ्यायचं नसेल ना तर हे घे आणि भाकर तुकडा दे आम्ही असंच करतो माय कोणी जर काय नसलं ना कोणाकडे पैसे नसता काय काय पण परिस्थिती असू शकते आम्ही काय करतो हे घे बाय आणि एखादं भाकरी तुकडा दे कारण भाकरीसाठीच पोटामध्ये लय फिरतो बाय गा बाय असं पोरगं डोक्यावर दो, घेऊन लागते हे बाय रडत राहतो <coughs> काय करावं त्याला माय थोडं डोक्यात घेऊन पाणी घेऊ माय तू पोरली तू नकोकडे हाय बाय माय थोडं डोक्यात देते का माय नंतर बांधायची मी आता हे असं ये रहा मैं आ